राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो.
भरपूर उन्हाळा चालू आहे. आपण आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी मी एक साधी सोपी भाजी बनवणार आहे. त्यासाठी भरपूर असे पेरू आणले तर बागातून.
हो ना, मी शेतातून तोडून आणलेत. तुम्ही पेरू बघू शकता मंडळी, इतके छान आणि इतके सुंदर पेरू आहेत ना.
हां,
तर मंडळी शेतातून पेरू तोडून आणलेले आहेत आणि आता प्रचंड उन्हाळा आहे आणि आपलं शरीर असं मधून गरम होत आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला ही पेरूची आयुर्वेदिक भाजी खायची आहे. मंडळी या पेरूच्या भाजीमध्ये अठ्ठेचाळीस गुणधर्म असतात, जास्त करून कॅल्शियम, पोटॅश, फॉस्फरस आणि जास्त करून आपल्याला पेरूची भाजी आपलं शरीर स्वच्छ ठेवण्यास मदत करते. पेरूची भाजी पोटात जात असताना याच्यातून फॉस्फरस निघतं आणि जे आपल्या आतड्यामध्ये जे आ-, आपण जे अन्न खातो, जे कण उरलेले असतात ना, संपूर्ण पोट साफ होतं. तुम्ही जुन्या माणसांना कुणाला विचारा पेरूचे फायदे काय, तर लगेच सांगतील भूक वाढणार आणि पोट साफ होणार. तर चला आता आपण मस्त भाजी बनवूया.
भरपूर असे ताट भरून पेरू आणले तर मस्त तयार झालेले इथं. जास्त पिकलेले पण नाही घ्यायचे आणि जास्त कच्चे पण नाही घ्यायचे.
मंडळी पेरू बघा ना, काय छान पेरू आहे राव, इतका उन्हाळा.
गोड वास सुटलाय पेरूंचा, एकदम छान छान पेरू इथं. तर आपण आता मस्त अशी झटपट पेरूची भाजी बनवू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे पेरू स्वच्छ धुवून घ्यायचे इथं आणि चिरून घ्यायचे इथं. एवढे चांगले चांगले पेरू निवडून घेतले तर तर मस्त असे पेरू इथं. आता धुवून पण घ्यायचे इथं आणि चिरून पण घ्यायचे इथं. कडक पण नाही जास्त मऊ पण नाही, असे मध्यम पेरू घ्यायचे इथं. आणि आपल्याला असे चिरून यातलं बी पण काढून घ्यायचं आहे, कारण की कचकच लागायचं नाही मग.
मंडळी पेरूचे फायदे भरपूर आहेत बरं का. सकाळी जर दात घासले ना तुम्ही पेरूच्या काडीने, तुमचे दात कधीच पडणार नाही, हलणार नाही, हिरड्या मजबूत राहतील, हिरड्यातून रक्त नाही येणार.
खूप आयुर्वेदिक आहे पेरू. आपण सगळे पेरू असे चिरून घेऊ आणि बी पण काढून घेऊ.
मंडळी ज्या व्यक्तीला भूक नाही लागत त्या व्यक्तीने जेवण करण्याच्या अगोदर एक पेरू जर खाल्ला ना, इतकी भूक लागणार ना.
पटकन भूक लागते पेरूनी.
हम्म. आणि एक पेरू खाल्ल्याच नंतर एक ते दीड भाकर जास्तच खाणार. आता फक्त बघत राहा तुम्ही, भाग्यश्री किती मस्त तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे पेरूची. अगदी छोटासा गुळाचा खडा टाकून मस्त चवदार आणि खमंग भाजी होणार आपली.
पेरू चिरून असे बी काढून घेतलंय. आता आपल्याला बारीक पण चिरून घ्यायचे इथं. पण बटाटा टमाटा कसं चिरून घेत होतं बारीक भाजीला, आणि तसंच चिरून घ्यायचंय. सगळे पेरू चिरून झाले तर काळे पडून नाही द्यायचे, ताबडतोब आपल्याला भाजी करायची लगेच. आपण चूल पेटवून घेतली, आता कढई पण ठेवून घेऊ.
भाग्यश्री लोखंडाची कढई जमती का ग भाजीला?
हो जमते ना, पण पेरू काळे पडतात का काय पाहावं लागेल आता. भाकरीला लोखंडाचा तवा, भाजीला लोखंडाची कढई वापरायची. आता कढई गरम झाली, आपण तेल टाकले कढईमध्ये एक पळीभर, अर्धा चमचा मोहरी टाकली. एकदम साधी सोपी आहे भाजी बनवायला.
मोहरी चांगली तडतडून घ्यायची. तर मोहरी चांगली तडतडली, थोडीशी चिमूटभर धना पावडर टाकली, अर्धा चमचा लाल तिखट आणि आपल्याला लगेच पेरू टाकून घ्यायचे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मसाले पण नाही वापरायचे, एक फोड राहिली तशी चिरायची. जास्त मसाले पण नाही वापरायचे. खायला एकदम चवदार लागते बरं का भाजी. तुम्ही नक्की करून पहा, अशी खा करून. भाजीला पाणी अजिबात नाही वापरायचं. आता चवीनुसार मीठ, मीठ चांगलं मिक्स करून घेऊ आणि ह्या मिठाचं पाणी सुटणार आहे आपल्याला. आता याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. गुळाचं पण मस्त पाणी सुटेल आणि मस्त आपली भाजी शिजल. तर एवढा गूळ घेतलाय, चवीनुसार गूळ घ्यायचा आहे. जास्त गोड लागत असलं तर जास्त गूळ घ्यायचा. तर मस्त गुळाचं पण पाणी सुटल. भाजीचा एकदम खमंग वास सुटायला लागलाय आता.
मंडळी मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं भाजीला आणि थोडासा गुळ घ्या तुम्ही, अशी काय खमंग भाजी लागते ना.
आता थोडीशी कमी जाळावरच शिजून घ्यायची, जास्त जाळ नाही लावायची चुलीला. हे पहा गुळाचं पाणी सुटायला लागले. मस्त अशी आपली भाजी तयार झाली. आता तोंडाला पाणी सुटायला लागले. आता आपण कढई पण खाली उतरून घेऊ. आणि उन्हाळ्यामध्ये ही नक्की भाजी अशी बनवून खा, पेरू पण खात जा, उष्णता कमी होती या भाजीनी. आणि भरपूर असे पेरूचे फायदे आहेत आपल्या. आयुर्वेदिक पेरू आहे.
भाग्यश्री झाली वाटतं भाजी आहे ना?
हा भाजी झाली. आता टेस्ट पहा ना भाजीची कशी झाली,
बरं दे बरं, मस्त आता गरमागरम खातो भाजी.
चव घ्या आपल्या मस्त भाजीची.
हो मंडळी, इथं आठवणीने जेवायला. वा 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 मंडळी, भाजी अप्रतिम झाली. भाग्यश्री तुला शंभर पैकी शंभर मार्क, कारण की गुळाने इतकी चव आली ना.
गुळाने छान चव लागते. आम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी बनवतो, पोरं खूप आवडीने खाते तर आणि छान पण लागते खायला.
आपण रगड्यामध्ये आणि पाणीपुरीमध्ये कसं चिंचेचं पाणी वापरतो, बस सेम तशीच आहे.
हो, चिंचाचं आंबट गोड तिखट कसं पाणी असतं सेम तशीच लागते. आपण तिखट पण टाकलेलं आहे, पेरू आंबट असतो थोडासा आणि आपण गुळ पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम छान चव लागते भाजीची.
हम्म. मंडळी मी ना संध्याकाळचं जेवण इथंच करत असतो गरमागरम, कारण की जुनी म्हण आहे, संध्याकाळी सहा किंवा सातच्या आत जर आपण जेवलो ना आपलं शरीर एकदम निरोगी राहतं आणि खाल्लेलं आपल्याला भाजी मानवती शरीरासाठी. तुम्ही जुन्या लोकांना विचारा, सूर्याचे सूर्यकिरण हे आपल्या अन्नामध्ये पडलेच पाहिजे. मग सकाळ असो, दुपार असो किंवा संध्याकाळ असो, रात्री उशिरा जेवत नका जाऊ, जेवढं होईल तेवढं लवकर जेवत जा.
भले तुम्ही उशिरा झोपा पण लवकर जेवण करत जा.
तर आजची भाजी तुम्हाला कशी वाटली पेरूची? एकदम शरीर थंड ठेवणारी, उन्हाळ्यामध्ये नक्की करून खा आणि भाजी छान पण लागते खायला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आम्हाला सपोर्ट पण करा. गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.